अकोला वाशिम बायपास चौकात मंगळवारी दुपारी भरधाव कारने प्रवाशी व विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या ऑटोला जोरदार धडक दिल्याची धक्कादायक घटना घडली. या भीषण अपघातात ऑटो रस्त्यावर पलटी झाला असून ऑटो चालक गंभीर जखमी झाला आहे. ऑटोमधील विद्यार्थ्यांसह एका दुचाकी स्वारालाही दुखापत झाली असून एकूण पाच जण जखमी झाले आहेत. अपघातानंतर संतप्त नागरिकांनी काही काळ रास्ता रोको आंदोलन केल्याने राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली होती. जुने शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वाशिम बायपास चौकात पातूरकडून शहराच्या दिशेने येणारी एम एच तीस बी डब्ल्यू एकोणतीस पंचवीस क्रमांकाची सुझुकी फ्रोन्स कार भरधाव वेगात होती. वेगावर नियंत्रण सुटल्याने कार चालकाने प्रथम एका दुचाकी स्वाराला धडक दिली. त्यानंतर विद्यार्थ्यांसह प्रवाशी घेऊन जाणाऱ्या एम एच तीस बी सी तेहतीस अडोतीस क्रमांकाच्या ऑटोला जोरदार धडक दिली. धडकेची तीव्रता इतकी होती की ऑटो रस्त्यावर उलटला. अपघातात कारच्या समोरील दोन्ही एअर बॅग्स उघडल्या गेल्याने कार चालक व शेजारी बसलेली महिला थोडक्यात बचावली. मात्र ऑटो चालक गंभीर जखमी झाला असून ऑटोतील विद्यार्थ्यांना तसेच दुचाकीस्वाराला किरकोळ ते मध्यम स्वरूपाच्या दुखापती झाल्या आहेत. दुपारी सुमारे बारा वाजताच्या सुमारास घडलेल्या या अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. वाशिम बायपास चौकात वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी काही काळ रास्ता रोको आंदोलन केले. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक काही वेळ पूर्णपणे ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच जुने शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन लिव्हरकर यांच्यासह पोलीस पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले. आरसीबीचे पथकही मदतीसाठी घटनास्थळी पोहोचले. पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले व वाहतूक सुरळीत करण्यात आली. जखमींना तातडीने सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. अपघातास कारणीभूत ठरलेली कार पोलिसांनी ताब्यात घेतली असून पुढील तपास सुरू आहे. दरम्यान वाशिम बायपास चौकात वाहतूक पोलिसांनी निष्क्रियता व अपुरा बंदोबस्त यामुळेच असे अपघात वारंवार घडत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. या चौकात तातडीने वाहतूक नियमन, वेगमर्यादा आणि कठोर उपाययोजना राबवाव्यात अशी जोरदार मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे. अजिंक्य भारत न्यूजकरिता विठ्ठल महल्ले, अकोला.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.